रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे माणसावर कशाचा परिणाम होतो आणि माणूस हा देव माणूस कसा होतो, त्यासाठी काय काय साधन सामुग्री लागते, कशा कशाची संगती करणं आवश्यक असतं, म्हणजे साधनांचा उपयोग कसा कसा केला पाहिजे. तर त्यामध्ये प्रामुख्याने तीन गोष्टी आहेत. एक तर स्थल, म्हणजे कुठे राहायचं ते नक्की केलं पाहिजे. म्हणजे चोराची आळंदी आहे आणि देवाची आळंदी आहे. कुठं राहता? चोराच्या आळंदीला राहतो असं म्हणलं की आपल्या मनातसुद्धा वेगळीच भावना तयार होते. आणि देवाच्या आळंदीत राहतो म्हटलं की मग वेगळीच भावना तयार होते. आता त्या चोराच्या आळंदीवाल्यांनी सुद्धा म्हातोबाची आळंदी केलं ते गोष्ट आता झाली, पण पूर्वी असा भ्रम व्हायचा आणि आत्तासुद्धा लोकांच्या म्हणून अजून एक कंसात लिहावं लागतं आळंदी आणि कंसात देवाची, असं अजूनहीसुद्धा लिहितात, लिहावं लागतं. सांगायचा मुद्दा काय, स्थानाचा प्रभाव माणसाच्या मनावर होतो, आयुष्यावर सुद्धा होतो. हा कुठं राहिला आहे? अमुक चोराच्या आळंदीत राहिला आहे, आपलं वाटतं नको रे बाबा याच्या संगती करायला. म्हणजे स्थानप्रधानम खलु योग्यताया, स्थानसुद्धा महत्त्वाचं असतं, म्हणजे कुठे राहायचं हे सुद्धा ठरवलं पाहिजे. आणि नंतर स्थान, काल, काल हा सुद्धा महत्त्वाचा असतो. आज एकादशी असं म्हटलं की सगळ्या भाविकांच्या मनामध्ये असं येतं की हा पवित्र दिवस आहे आज, आणि मग आज उपवास केला पाहिजे, आज हरिभजन केलं पाहिजे, सत्संग ते खोटं नाही बोला, आज एकादशी आहे. म्हणजे त्या कालाचा परिणाम असतो. किंवा गावातून अशी दिंडी चाललेली आहे, ज्ञानेश्वर माऊलींचं पालखी सोहळा चाललेला आहे, तर जे लोक पाहतात ना त्यांच्या अंतःकरणामध्ये भाव निर्माण होतो. कडेवर असणाऱ्या महिलांच्या मुलांनासुद्धा असं वाटतं ठल विठ्ठल विठ्ठल करायला लागतात ते, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम असं करायला लागतं. का? तर त्या दिवसाचा आणि त्याचा महिमा तो असतो. आणि वस्तू, जर आपण चाकू हातात घेतला तर कापावंसं वाटेल, आणि तुळशीची माळ हातात घेतली तर जपावंसं वाटेल. त्या वस्तूचा प्रभाव असतो. आणि म्हणून देश, काल आणि वस्तू याचासुद्धा संगतीचा परिणाम आपल्यावर होत असतो. म्हणून चांगली संगती करा, देशाची, कालाची आणि वस्तूची. आज आपल्यापुढे जो व्हिडिओ होणार आहे तो आहे ज्या देशामध्ये राहतो आहे त्याचा परिणाम माणसावर कसा होतो, अशा अर्थाचा हा व्हिडिओ आहे. ऐका.
एक प्रवासी एका गावात राहण्यासाठी चालला होता, कारण तिकडे त्याचे कामं वगैरे लागले आणि मग ते गाव त्याला सोपं होतं राहायला. पण तो हुशार होता, तर त्या गावामध्ये ते चांगलं गाव आहे का, तिथे कोण लोकं राहतात काय, असं त्याला ती माहिती पाहिजे होती. म्हणजे तो गावाजवळजवळ गेला आणि गेल्यानंतर एका त्या गावच्या ब्राह्मणाला भेटला आणि त्याला विचारू लागला त्या गावची परिस्थिती काय आहे, मग ते सुसंस्कारित गाव आहे का, काय इथली परिस्थिती आहे. कारण तुमचं सर्कल कसं आहे याला फार महत्त्व असतं. सर्कल म्हणजे तुमच्या अवतीभोवतीचे जे सहवास असतात ना, म्हणजे देशकाल आणि वस्तू, वस्तू इथे माणसं घ्या, तर त्याचासुद्धा परिणाम माणसावर होत असतो, ते जाणून घेतला पाहिजे. म्हणून तो प्रवासी त्या गावाची माहिती त्या विप्राला म्हणजे ब्राह्मणाला विचारतो आहे की बा या गावामध्ये कसे माणसं राहतात, काय राहतात. तर तो जो विचारतो आहे तो सुभाषितामध्ये विचारतो आहे आणि तेच आजचं सुभाषित आपल्यासमोर व्याख्यानाला आपण घेतलेलं आहे. प्रवासी म्हणतो, हे विप्र, अस्मिन् नगरे महन क महन कथयताम तालद्रुमाणां गणः को दाता रजको ददाति वसनं प्रातर गृहीत्वा निशि को दक्ष परंपरा वित्त हरणे दार परंपरा वित्त हरणे सर्वेपि दक्षो जनः कस्मज्जीवसी हे सखे विषकृमिन्यायेन जीवाम्यहम. असा हा श्लोक आहे. आता त्याचं विवरण ऐका. तो प्रवासी त्या गावाची माहिती त्या ब्राह्मणाला विचारतो की जो ब्राह्मण त्या गावामध्ये राहतो, ब्राह्मणाला विप्र असं म्हटलंय सुभाषितकाराने. हे विप्र, प्रवासी म्हणतो, हे विप्रा, हे ब्राह्मणा, आस्मिन नगरे महन कथयताम, कोण कोण महान लोक होऊन गेले आणि आत्तासुद्धा कोण मोठे लोक राहतात की ज्यांची कीर्ती महान आहे, उंचीवर गेलेले आहेत, असे सभ्य माणसं कोण कोण राहतात, किती राहतात. तर तो विप्र त्याला उत्तर देतो की तालद्रुमाणाम गणः, या गावामध्ये आणि परिसरामध्ये तालवृक्ष जे आहेत ना, तर त्या त्याचा समूह उंच उंच वाढलेले तालवृक्ष असतात बघा, तर त्या ते राहतात म्हणाले. म्हणजे त्याला म्हणायचं आहे उंच आणि स असे सभ्य माणसं, उंचीला ज्ञानाने, समाजकार्याने, शैक्षणिक कार्याने कोणीही उंच नाही, तर इथे झाडं फक्त उंच आहेत. ताल तालद्रुमाणाम गणः असं त्यांनी म्हटलंय. दुसरा प्रश्न विचारला त्या प्रवाशाने, को दाता, या गावात कोणी दान धर्म करणारा असा काही दातृत्व असणारा आहे का? कारण दाता भवती वानवा असं म्हटलंय. शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दश सहस्रेषु दाता भवती वानवा. दात्याची फार वानवा असते. म्हणून दुसरा प्रश्न त्याने विचारलं, को दाता अस्मिन नगरे, को दाता, कोणी दा दाता आहे का? तर तो विप्र म्हणतो, रजको ददाति वसनम. इथे परीट आहे की तो सकाळी धु धुवायला नेलेले कपडे संध्याकाळी आणून देतो विश्वासाने, तो दाता आहे, तो देतो वस्त्र म्हणून, म्हणजे नेतो आणि परत योग्य तऱ्हेने देतो, काही लफडी न करता, काही गायब न करता, बदल न करता. ददाति वसनम प्रातर गृहीत्वा निशी, प्रातर गृहीत्वा सकाळी तो घेतो आणि निशी म्हणजे संध्याकाळी प्रामाणिकपणे आणून देतो, तो दाता आहे म्हणाले. <laughs> थोडं हे आहे, याच्यामध्ये विडंबन आहे, पण ऐका गमतीदार श्लोक आहे. आणि मग त्याने प्रश्न विचारला आणखी, को द को दक्ष, तर इथे दक्ष कोणी आहेत का? म्हणजे सुजान माणसं, प्रत्येक गोष्टीमध्ये दक्षता घेणारे असे कोणी सुजान लोक आहेत का? को दक्ष, कशामध्ये लोक प्रवीण आहेत, दक्ष आहेत, असा प्रश्न विचारला. तर विप्र म्हणतो, परदारा वित्त हरणे सर्वेपि दक्षो जनः. सगळे लोक इथे या गावातले परदारा आणि वित्त हरणे, दुसऱ्याची स्त्री आणि दुसऱ्याचं धन हरण करण्यामध्ये दक्ष असतात. वा. आणि मग त्याने प्रश्न असा विचारला त्या प्रवाशाने की बाबा रे, मग कस्मात जीवसी हे सखे, तू कसं काय या अशा दलदलीत अशा वाईट वस्तीमध्ये या गावामध्ये राहतोस, तू कसं काय जगतोस या गावामध्ये? तू तर विप्र आहेस, ब्राह्मण आहेस, सुजान आणि तुझं जाती वगैरे कुल सुजान आहे, मग इथे कसं काय तू राहतोस? तर तो सांगतो, विषकृमिन्यायेन जीवाम्यहम, मी विषकृमी न्यायाने इथे जगतो. हा महत्त्वाचा आजचा विषय आहे, विषकृमी न्याय. तर विषकृमी न्याय म्हणजे काय की विषात राहणारे जन्मास आलेले जे किडे असतात, विषाणू त्याला म्हणतात, ते विषाणू त्याच्यामध्ये जिवंत असतात. विषाणू का तर ते त्याच्यातच जन्मतात आणि त्याच्यामध्येच ते जिवंत राहतात. माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये असं म्हटलेलं आहे, काय पयपंकीचे किडे चिळसी घेती, पयपंकीचे किडे, पय म्हणजे जे घाणेरड्या डबकामध्ये राहणारे जे किडे असतात त्यांना काय तिथे किळस येते का? ते खुशाल तिथे जन्माला येतात आणि तिथेच राहतात, त्यांना चिळस किळस येत नाही आणि ते मरत पण नाहीत. ते घाण पाणी जर आपण पेलो तर कीटक आधी तर मरू आपण, पण ते कीटक मात्र मरत नाहीत. काय पुयपंखीचे किडे चिळसी घेती, असं माऊली ज्ञानेश्वरीमध्ये विचारतात. म्हणून कोणत्या गावात कोणत्या कुळात जन्माला आला, कोणत्या गावात राहतो, तो राहतो त्या तो परिसर कसा आहे, हे शहाणे लोक पाहतात आणि मगच दोस्ती करतात. त्याच्याशिवाय दोस्ती करणं म्हणजे आपलं जीवन बरबाद करणं असा त्याचा अर्थ आहे. तेव्हा इथे सांगायचं आहे तो कृमी म्हणजे विष कृमी न्याया, हा जो न्याय आहे तो या सुभाषितामध्ये श्लोककारने वापरलेला आहे. असे जे न्याय आहेत ना, तर ते न्याय मी अभ्यास करत असताना पंढरपूरला पाच सहा वर्ष होतो, अनेक Sanskrit ग्रंथांचा अभ्यास केला. पुण्याला आल्यानंतर सर टिळक महाराष्ट्र विद्यापीठामध्ये दोन वर्षे निवासी मी होतो, तिथे अनेक Sanskrit ग्रंथ वगैरे, त्र्यंबकला Sanskrit पाठशाळेमध्ये तिथे संस्कृतचा अभ्यास करताना जेवढे जेवढे ग्रंथ आणि तिथे जिथे न्याय आले ते सगळे मी एकत्रित करून साडेतीन हजार न्यायांचं संकलन केलं. आणि जेव्हा मी पुण्यामध्ये थोडं स्थिर झालो नंतर मग विचार भास्कर मासिक मी सुरू केलं स्वतःचं, आणि मग जवळजवळ तीस वर्ष मी सतत ते मासिक काढायचो. ते प्रत्येक सदर मी लिहायचो, स्वतः लेखक, प्रकाशक, वितरक सगळं. तर त्याच्यामध्ये न्यायमाला, सुभाषितमाला, कीर्तनमाला, प्रवचनमाला, सुविचारमाला असे सदर असायचे. आणि मग त्यातून मग जवळजवळ ऐंशी पुस्तकं तयार झाली. म्हणजे अंक बंद पडल्यानंतर मग ते मी पुस्तकामध्ये त्यांचं परिवर्तन केलं. तर त्याच्यामध्ये दोन मोठे पुस्तकं मी न्यायावर काढलेले आहेत, न्यायमाला म्हणून, सार्थ न्यायमाला, आणि ते अतिशय उत्तम, ते आता संपलेले आहेत, दुर्मिळ झालेले आहेत. तर ते साडेतीन हजाराचं न्यायाचं संकलन मी केलेलं आहे. अशा प्रकारचे जे न्याय आहेत, तर असा न्याय तिथे वापरलेला आहे. बघा कसा न्याय वापरला आहे, विषकृमी न्यायेन जीवाम्यहम. तो विप्र म्हणतो मी कसा जगतो इथे, तर विषकृमी न्यायेन, म्हणजे त्या विषामध्ये जसा कीटक जिवंत राहतो किंवा डबक्यामध्ये जसे किडे जिवंत राहतात, तसं म्हणला माझा इथं जन्म झालेला आहे आणि त्यामुळे ह्या संगतीचा परिणाम आणि त्याच्यामध्ये मी जगतो आहे. म्हणजे बघा संगतीचा किती परिणाम वाईट असतो, पण तशी संगत राहतं तसं जगावं लागतं. म्हणजे याला परिस्थितीजन्य दुःख असं म्हणतात. तेव्हा परिस्थिती असेल तर मग नाईलाज आहे, म्हणजे पर्याय नाही म्हणून तो राहतो आहे. पण पर्याय या रा शोधून मगच माणसाने संगती करावी, त्या त्या गोष्टी आपण जवळ कराव्यात, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. याला अपवाद पण असतील. आता अपवाद म्हणजे काय, हिरण्यकश्यपूच्या पोटी प्रल्हाद जन्माला आला, कान्होपात्रा जन्माला आली, अजामेळ भिल्लीने जन्माला आले, हे अपवाद आहेत. पण त्या कुळामध्ये आणि त्याच्यात जर जन्माला आला की मनुष्य तसा बनतो. म्हणजे वडाऱ्याची भाषा, जर वडारी मुलगा असेल तर तो तशी भाषा जन्मताच बोलतो. कुठल्याही जन्मामध्ये तो असला ना की ती भाषा काहीकडेची भाषा काहीकडे बोलणार, परदेशी भाषा त्यांना लगेच त्या लहान मुलांना त्यांना शिकवावी लागत नाही, तर ते मातृभाषेप्रमाणे ते बोलतात. आणि मग मोठ्या समाजात गेला की मग प्रमाणित भाषा ती शिकावी लागते. सांगायचा मुद्दा असा, भाषा काय, संस्कार काय, तर हे स्थलकाल आणि वस्तूच्या रूपाने येत असतात. म्हणून प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कुठे राहतो, काय शिकतो, कोणाची संगत करतो आणि त्यामुळे आपलं जीवन मंगलमय आनंदमय होऊ शकतं, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ मित्रांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरे.